यानंतर आपण आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
साताऱ्याच्या ग्रंथ महोत्सवाचा प्रारंभ ज्या साताऱ्यातून झाला आणि महाराष्ट्रभर आणि देशभर ज्याची परंपरा आज चालू आहे, अशा या जननीला मी वंदन करतो. या कार्यक्रमाचे विशेषतः ग्रंथ महोत्सव समितीचे कार्यवाह माननीय शिरीषराव चिटणीस, सन्माननीय लांडगे भाऊ, एक प्रतिष्ठित लेखक डॉक्टर माने, या समितीचे निष्ठेनं काम करणारे सन्माननीय या जिल्ह्याचा अभिमान वाटाव्या अशा सांस्कृतिक नेतृत्व करणाऱ्या आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचं कार्यक्षम अशा प्रकारची कामगिरी करणाऱ्या संस्कृती प्रकाशनच्या आमच्या भगिनी सुनीताराजे पवार, सुनीताताई कदम, या समितीतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, प्रमोदिनीताई पार्टे, त्याचबरोबर या समारंभाच्या समारोपाला हजर शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, वकील, डॉक्टर, प्राध्यापक आणि सर्व पत्रकार मंडळी, लेखक आणि रसिक, गेल्या चार दिवसापासून हा ग्रंथ महोत्सव चालू आहे. खरं तर हा साताऱ्याच्या शहराचा हा सर्वांचा मिळून हा आनंद उत्सव आहे. ग्रंथ महोत्सव एखाद्या संस्कृतीचा अविभाज्य भाग व्हावा अशी सुरुवातच, या कल्पनेची सुरुवातच या सातारा शहरातून सुरू झाली आणि ज्याला एक चोवीस वर्षाचा इतिहास आहे. शिवाजीरावांचं योगदान, शंकर सारडांचं योगदान आणि आताच्या सर्व समर्पित कार्यकर्त्यांचं योगदान मी जवळून अनुभवतो आहे.
शिरीष रावांनी भाषणातून आपल्या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या संवेदनशीलतेला हाक दिलेली आहे, साध दिलेली आहे. किती विविधतेनं नटलेलं अशा प्रकारचं संदर्भाचं हे भाषण. आपण भाग्यवान आहोत की साताऱ्याची संस्कृती ही शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आज तागायत ऐतिहासिक सांस्कृतिक भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. साताऱ्याचे अनेक सैनिक सीमेवरती लढत आहेत. सर्वार्थाचा प्रेरक आणि मार्गदर्शक इतिहास या सातारा नगरीच्या मातीतून जन्माला आलेला आहे. आणि आता नवा इतिहास या ग्रंथोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळ्या निर्माण करत आहात. आपल्यापैकी प्रत्येक जण या इतिहासाचे शिल्पकार आहात. प्रामुख्याने या कार्यक्रमाला शिक्षक आणि विद्यार्थ्याची संख्या मला मोठ्या प्रमाणावर दिसते आहे. ग्रंथाचं महत्त्व मी सांगावं असं मला वाटत नाही, पण ग्रंथ हेच गुरु या मंचाच्या दोन्ही बाजूला, डाव्या आणि उजव्या बाजूच्या पडद्यावरती इतकी ठसठशीत अक्षरामध्ये ग्रंथाचं महत्त्व आणि मूल्य विशद करणारी वाक्य विधानं लिहिलेली आहेत. त्यावर डोक्यामध्ये लख प्रकाश पडतो. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये किंवा जगामध्ये श्रीमंत किती माणसं आहेत याच्यावर जगाची, विश्वाची समृद्धी ठरत नाही. तर ग्रंथ लेखक किती आहेत, ग्रंथाची संख्या, ग्रंथ लिहिणाऱ्याची संख्या आणि ग्रंथ वाचणाऱ्याची संख्या, ग्रंथ प्रकाशित करणाऱ्याची संख्या, ग्रंथाचा अभ्यास करणाऱ्याची संख्या, यावरनं विश्वाचा विश्वाची पातळी ही ठरत असते. मानवतेचं प्रगल्भ रूप ज्या ग्रंथामध्ये दडलेलं आहे ते ग्रंथाचा महोत्सव या ठिकाणी साताऱ्याला आनंद आनंद उत्सवामध्ये साजरा होतो आहे. त्याला निर्णायक महत्व आपण देतात, पण ग्रंथाला देश माहिती नाही, ग्रंथाला जात माहिती नाही, ग्रंथाला धर्म माहित नाही. धर्मातीत आणि जातीतीत आणि देशाच्या पलीकडली ग्रंथ रचना, ज्ञानाला महत्व, ज्ञानाची पेरणी आपण सगळे करत आहात या ग्रंथ महोत्सवाच्या निमित्तानं. सगळ्यात पेरणी ज्ञानाची पेरणी श्रेष्ठ आहे, कारण न संपणारं अशा प्रकारचं ज्ञान, मानवी जीवन जगवणारं, समृद्ध करणारं आणि मानवाला एकात्म करणारं, मानवाच्या विकसित रूपाकडे घेऊन जाणारं, नव्या दिशा, नव्या आशा निर्माण करणारं हे ज्ञान ग्रंथातूनच मिळतं. आणि म्हणून ग्रंथाच्या महोत्सवाला निर्णायक अशा प्रकारचं महत्व आहे.
दिवाळी दसऱ्याला जे महत्व, ईदला जे महत्व किंवा ख्रिसमसला जे महत्व आहे, विविध हे वाटलेले असे धर्म आहेत, वाटलेले महोत्सव आहेत. महत्व ग्रंथामुळेच प्राप्त झालं. नोबेल पारितोषिक विजेते विद्वान जगाला नवीन ज्ञान देतात, नवीन संशोधन देतात आणि त्या संशोधनामध्ये जग सुखाची आणि आनंदाची संबंध अनुभूती घेतं. ते नोबेल पारितोषिक विजेते सुद्धा याच ग्रंथाच्या वाचनातून, आकलनातून, समीक्षेतून मोठे झाले, जगाचे निर्माते झाले, जगाला नवीन ज्ञान देते झालेले आहेत. आणि म्हणून सर्वार्थाची पुण्याची पेरणी करणारी ग्रंथ हे सर्व देशामध्ये, सर्व जगामध्ये, सर्व धर्मामध्ये याला ग्रंथाचा नकाशा विश्वात्मक आहे. ग्रंथाचा नकाशा माणूस बरोबर ग्रंथ, ग्रंथ हा एक माणूसच आहे. आणि संबंध ग्रंथाची विश्व एकही आदर्श मास्तर दिसत नाही. जे जिल्हा परिषदने आदर्श ठरवलेले, राज्याने आदर्श ठरवले, ते मर्यादित स्वरूपाच्या आदर्शाचे मास्तर आहेत. त्यांचे आदर आणि त्याचा आदर्श मी कमी करत नाही, पण खरी मास्तरकी त्या प्रेमामध्ये आहे, जगाला प्रेम अर्पण्यामध्ये आहे. प्रेमाची शिकवण ग्रंथ देतात, सत्याची शिकवण भरलेलं ताट समोर आहे. पंच पक्वानाचं ताट समोर असताना मी अन्न घेणार नाही, अन्यायाचा प्रतिकार केल्याशिवाय मी सत्याग्रह सोडणार नाही असं म्हणणारा गांधी, गांधीतलं महात्म्य पण या ग्रंथाच्या संबंध सेवेतून आणि आकलनातून आणि संबंध ज्ञानातूनच पुढे आलेलं आहे. महात्मा फुल्यातला महात्मा फुले सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकामध्ये दिसतो. ते पुस्तक म्हणजे ग्रंथ आहे. महात्म्याला महात्मा बनवणारे सुद्धा ग्रंथ असतात. कानडी साहित्यामधले वचन, बसवेश्वराची वचन ही संबंध कानडीचा भाषा ओलांडून मराठीमध्ये आज अवतरलेली आहे. काही तो कैलास म्हणणारा बसवेश्वर, हे ग्रंथातूनच सत्य कळतं. कष्टामध्ये, प्रयत्नामध्ये, श्रमामध्येच स्वर्ग असतो. स्वर्ग दुसरीकडे कुठे आकाशात नसतो, स्वर्ग याच पृथ्वीवर आहे. आणि म्हणून फुकट खाण्याची सवय लावणं बरोबर नाही. हे लहानपणापासून मुलांना शिकवायचं असेल तर बसवेश्वर आदर्श आहे. बसवेश्वरातला महात्मा, गांधीतला महात्मा आणि महात्मा फुल्यामधला महात्मा हे वेगवेगळ्या काळातले महात्मे पण आहेत. पण महात्म्याचं भरण पोषण कोणी केलं तर ग्रंथालयाने केलं, ग्रंथालयाने केलं. त्यांनी वचन साहित्य लिहिलं म्हणून महात्मा बसवेश्वर महात्मा झाला. गांधींनी हरिजन सेवक संघ काढला, गांधींनी आत्मकथा लिहिली, सत्याचे प्रयोग लिहिले.
सत्यावरती निष्ठा ठेवली, सत्याची पूजा केली, म्हणून सत्याची प्रेरणा देणाऱ्या ग्रंथातून गांधीतला महात्मा घडवला गेला. फुलांनी ग्रंथ लिहिले आणि ग्रंथ वाचले. थॉमस पेनचा, अमेरिकेतल्या या सबंध महान विचारवंताचा प्रभाव महात्मा फुल्यावरती पडलेला आहे. आणि म्हणून त्यांची सर्व ग्रंथ संपदा, शेतकऱ्याचा आसूड असो, सत्याची बाजू मांडणारा ग्रंथ, गुलामगिरीचा आसूड असो, ब्राह्मणाचा कसब असो, संबंध सार्वजनिक सत्यधर्माची स्थापना असो, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक असेल, या पुस्तकाची निर्मिती याच सत्यनिष्ठेतून झाली. कोणताही महात्मा पृथ्वीवरच्या संबंध परंपरातून, या संबंध वास्तवातून माणसं वाचली, परिस्थिती वाचली, सामाजिक राजकीय स्थिती वाचली, ग्रंथालयातली पुस्तकं वाचली, त्यातून हे सर्व महात्मा लोक जन्माला आलेले आहेत. महापुरुष त्याच्यातूनच जन्माला आले. एकही महापुरुष बिना पुस्तकाचा जन्माला आलेला नाही. अण्णाभाऊ साठे अशिक्षित, नंतर शिकले, शंभर सव्वाशे पुस्तकं लिहिली, तेहतीस कादंबऱ्या लिहिल्या, दहा बारा वगनाट्य लिहिली, दोन अडीचशे कथा लिहिल्या, दोन अडीचशे गाणी लिहिली, लेनिनग्राडचा पोवाडा गायला. या सातारा जिल्ह्यातला, या सांगली वाटेच्या संबंध वाटेगावचा माणूस, अशिक्षित माणूस, मुंबईचा प्रवास, वाटेगाव ते मुंबई हा प्रवास ज्ञानात्मक प्रवास झाला. आणि हा माणूस रशियाला जाऊन आला. रशियामध्ये गायला तो शिवाजी महाराजाचा पोवाडा. ज्या जाती व्यवस्थेनं त्यांना दलित ठरवलं, भाकरी नाकारली, ज्ञान नाकारलं, सिनेमाच्या पाट्या रंगवताना तिथली अक्षरं लिहून लिहून तो मोठा झाला. तेहतीस कादंबऱ्या जन्माला आल्या. फकीरासारखी कादंबरी, आवडीसारखी कादंबरी, काय तर माळावरचा माकडासारखं असं काहीतरी अनेक कादंबऱ्या लिहिल्या. प्रसिद्ध अशा प्रकारचा वाङ्मय लिहिणारा माणूस. दोस्तोस्की रशियाचा तुमचा गॉर्की, आई लिहिणारा गॉर्की. परदेशी लेखक आपल्याला वावडं नाही. परदेशातली आई, इंग्लंड अमेरिकेची आई, रशियातली आई आणि भारतातली आई, आईमध्ये काय फरक आहे? आईला देश नसतो, आईला धर्म नसतो, मातृत्वाला धर्म, देश आणि जात काहीच नसतं. मातृत्व याला नकाशाच नाही. मातृत्व स्वयंभू आहे, ते स्वयंभू विश्वात्मक आहे, व्यापक आहे. या मातृत्वाची शिकवण देणारा मदर लिहिणारा गॉर्की हा जगप्रसिद्ध अशा प्रकारचा लेखक, भारताने अनुकरण करावं, अनुवाद करावा अशा प्रकारचा लेखक. शेक्सपियरची नाटकं शेकडो वर्षापासून आजही आपण प्रत्येक भाषे भाषेमध्ये अनुवादित झाली. ग्रंथांनी पुरवलं, मूळ ओरिजिनल शेक्सपियर पोचवलं आणि शेक्सपियर इंग्रजीमधला सगळ्या भाषेमध्ये जगभर पोहोचला. त्याच्यातल्या कलागुणामुळं, त्याच्यातल्या ज्ञानामुळं, त्याच्यातल्या सत्य मांडणीमुळं. तसाच भारतातला कालिदास, भारतातला भवभूती, भारतातले संबंध केशवसूत, तुमचे वामन मल्हार जोशी, हाना आपटे, वामन केतकर, डॉक्टर केतकर आणि वामन मल्हार जोशी अशी मोठी कादंबरीकाराची परंपरा, नेमाडे, अण्णाभाऊ साठेपर्यंतची परंपरा ही संबंध देशामध्ये परदेशामध्ये भाषांतरित होऊन ती गाजावी अशा प्रकारचे संबंध एक हायलाईट मोठी अशी ज्ञानाची परंपरा, पुस्तकांची परंपरा. कवितेच्या पातळीवरती अनेक केशवसूत आहेत. केशवसूत ते मर्ढेकर, वाया भारा तांबे, माधव जुलियन, अनेक प्रकारचे लेखक. आजच्या अलीकडल्या लेखकापर्यंत तेवीस हजार काहीतरी मला वाटतं पुस्तकं काय ग्रंथ यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये आहे. तेरा हजार अनुदानित ग्रंथालय महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी बावीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर कर्मचारी या ग्रंथालयातून ग्रंथाची जपणूक, ग्रंथाचं जतन, ग्रंथाचं संरक्षण ते करतायत. तुमच्या इथले लेखक आहेत, राजेंद्र माने आमचे आहेत, उत्तम लेखक आहेत, डॉक्टर श्रोत्री आहेत, ॲडव्होकेट नुनकर आहेत, तुमच्या दळवी का शुभांगी दळवी या साताऱ्याच्या आहेत, मोठी परंपरा आहेत, आह साळुंके आहेत. या शहरानं संबंध महाराष्ट्राच्या भूमीला बरंच काही दिलं, त्यापैकी ग्रंथालय कल्पना दिली आणि ती कल्पना सुदैवानं महाराष्ट्र सरकारचं सुबुद्धी जागी झाली आणि ते स्वीकारलं. जिल्ह्या जिल्ह्यात आता ग्रंथालय झाली, ग्रंथ महोत्सव झाली. ही महोत्सवाची कल्पना या साताऱ्याची आहे, मूळची कल्पना साताऱ्याची आहे. मी दहा पंधरा वर्षापूर्वी या साताऱ्याला आलो. शंकर सारडांनी मला इथे पहिल्यांदा निमंत्रित केलं गेलं, उद्घाटक म्हणून मला बोलवलं गेलं. नंतर आमचे चिटणीस शिरीषराव यांनी मला निमंत्रित केलं. बऱ्याच चार पाच वेळाला मी इथे येऊन गेलेलो आहे. मला इथली साताऱ्याची संस्कृती अधिक शिरीष चिटणीसांमुळे अधिक मला अवगत झाली. सिनेमाची गाणी, संगीताची संबंध पर्वणी, निसर्गाच्या सानिध्यात राहणारा इथला सातारचा माणूस अनेक गतीमध्ये, चित्रकलेमध्ये, संगीतामध्ये इथली संबंध नवी पिढी, जुनी पिढी मशगूल झालेली आहे. असं संबंध साताऱ्याचा संबंध संदर्भ लक्षात घेतला तर सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध सातारा झालेला आहे. तुम्ही सर्व भाग्यवान आहात विद्यार्थी आणि प्राध्यापक शिक्षक.
या महोत्सवाचे दरवर्षी तुम्ही लाभकरी आहात, लाभार्थी आहात आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहात एका अर्थानं, कारण हा दररोज दरवर्षीचा टॉनिक तुम्हाला चार दिवसाचा टॉनिक मिळतं. देशाच्या पातळीवर माझ्या माहितीप्रमाणे चार दिवसाचा ग्रंथ महोत्सव साताऱ्याशिवाय कुठेच नाही, साताऱ्यालाच फक्त आहे. वाचन प्रेरणा दिवस अब्दुल कलामांच्या नावानं तो इथे साजरा केला जातो, ते अत्यंत अभिनंदनीय गोष्ट आहे. आत्ता दोन तीन दिवसापूर्वी एक एक दिवस साजरा झाला, वाचन प्रकल्प प्रतिज्ञा महाराष्ट्राची, असं काहीतरी कल्पना, एक नवीन महाराष्ट्राचा सरकारचा तो निर्णय आहे, तो निर्णय राबवला जातोय. सरकार अत्यंत सुसंस्कृत झालेलं आहे, निदान या कार्यक्रमापुरतं एवढं मानायला मी तयार आहे. आता सरकारची भाषा, पुढाऱ्यांची भाषा शिव्यामध्ये आता राहणार नाही अशी मी अपेक्षा करतो. आता अभिजात भाषा मराठीला मिळाला, दर्जा मिळाला. निदान पुढाऱ्यांनी तरी आपली भाषेचा दर्जा सांभाळला, सभ्यता सांभाळली तर मराठीला फार मोठं आपल्याला कौतुक करण्यासारखं होईल. मराठीचा अभिमान, ज्ञानेश्वराची मराठी, तुकारामाची मराठी, तुमच्या फादर स्टीफनची मराठी, अशा अनेक आगरकर आंबेडकरांची मराठी आणि तुम्हा आम्हा सर्वांची मराठी, बारा तेरा कोटी लोकांची जनतेची मराठी, ही मराठी ग्रंथरूपाने आज आपल्या संबंध त्या लायब्ररीमध्ये जिवंत आहे. आता भाषेमध्ये तर आपण संवादामध्ये तर इंग्रजी शब्द अर्धे मिसळतो, हिंदी अर्धे मिसळतो, शुद्ध मराठी आपण बोलत नाही. निदान मराठीचे पुस्तकं तरी ग्रंथालयामध्ये सुरक्षित आहेत, ते मराठीचे पुस्तकं मराठीच आहेत आणि त्याचं पालन पोषण करणारा हा कर्मचारी उपाशी आहे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना उपाशी ठेवून सरकार आणि समाज कोणता पराक्रम करणार आहे, कोणती संस्कृती जगवणार आहे, याचं मला उत्तर पाहिजे आहे. उत्तर द्या मला, समाजाने उत्तर द्यावं आणि सरकारने उत्तर द्यावं. ग्रंथाचं जो रक्षण करतो तो उपाशी राहतोय. बावीसशे रुपयात काय करणार, पाच सहाशे रुपयात, हजार रुपयात तो काय जेवणार आणि काय चहा पिणार? एका चहाची किंमत सुद्धा आपण महिन्याला त्याला देत नाही. आणि त्यांच्याकडून अपेक्षा अशी करणार की महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी जपावी, मराठी पुस्तकाचं जतन करावं. लाच न घेता तपासणी करणारी माणसं आहेत का? ब वर्गचा अ वर्ग, क वर्गचा ब वर्ग, ही वर्गवारी संबंध निर्माण होते ती झालेली आहे, ती आता बरेच वर्ष बंद झाली असं मला कळालं. ग्रंथालयाचा गळा घोटण्याचं काम एकीकडून सरकार मार्फत केलं जात आहे. ही बाब अत्यंत अशोभनीय आहे, मला ती या मंचावरनं मांडलीच पाहिजे.
तुमचा फायदा, शिक्षकांचा फायदा, विद्यार्थ्याचा फायदा, समीक्षकाचा फायदा, लेखकाचा फायदा जरूर आहे, पण यामध्ये फक्त ग्रंथाच्या ग्रंथालय कर्मचारी उपाशी कसा हा प्रश्न शिल्लक राहतो. आणि म्हणून संशोधनाची परंपरा निर्माण करणारं ग्रंथालय. आज मोबाईलचं आक्रमण झालं, टीव्ही संस्कृतीचं आक्रमण या संबंध वाचन संस्कृतीवरती झालेलं आहे. ग्रंथालय ओस पडत चाललेली आहेत. वीस पंचवीस ग्रंथालयातले वाचक सुद्धा येत नाहीत. अशा अवस्थेमध्ये ग्रंथालय चळवळ ही कशी उभी आपण तुमच्याकडे अजून जिवंत ठेवली आहे तुम्ही, ही अत्यंत तारेवरची कसरत आहे. ही दुटप्पी भूमिका समाजानं सोडली पाहिजे. सरकार इमानदारीनं काम करू लागले, आता समाजाने इमानदारी स्वीकारली पाहिजे. लेखकाला प्रेरणा देणारा ग्रंथ महोत्सव आहे. ग्रंथ लेखकाला प्रेरणा देतात, शिकवतात, नवीन लिहायला शिकवतात, विचार करायला शिकवतात. ऐतिहासिक सातारा आता सांस्कृतिक दृष्ट्या श्रीमंत झालेला आहे आणि म्हणून ही श्रीमंती तुम्हाला अनुभवायला मिळावी आणि संबंध महाराष्ट्राला तुम्ही प्रदान केली. या प्रसंगी आपण माझ्या पंचाहत्तरीचा गौरव केला. शिरेशरावांनी खास आठवण ठेवून त्यांची संवेदनशीलता खूप जागृत लहान मुलाबद्दल आहे, तशी पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाबद्दल आहे. त्यांच्या संबंध बुद्धिवादाला कुठंच काही झापडं पडलेली मला दिसत नाही. कुठलाही लेखक लहान असो मोठा असो त्याची ती संबंध संदर्भ घेतात, कारण त्यांचं वाचन अप टू डेट आहे.
तिसरी शाळा आहे कन्या शाळा स्कूल, सावित्रीबाई फुले यांच्यावरचा चित्ररथ होता. सगळ्या अण्णाभाऊ साठे यांच्यावरचा चित्ररथ होता. उत्तेजना. आणि गेली चोवीस वर्ष आपण हे करत असतं. त्यामध्ये आपल्या समोर आता जी बक्षीस घेत आहेत ती सगळी मूकबधीर मुलं आहेत. त्यांना कृपया हात उंच करून तुमचा आनंद व्यक्त करा. टाळ्या वाजवलेल्या ऐकणार नाहीत, पण ऐकू येणार नाहीत. फक्त हात वर केला तर त्यांना आपल्यासाठी आनंद व्यक्त केला जातो हे समजेल. यानंतर आपल्या केलं होतं, हात वर करून त्यांना अभिवादन करा. हे नृत्य त्यांचं होतं. आणि साधना इंग्लिश मीडियम स्कूल हा दुसरा क्रमांक विभागून देण्यात आला होता. टाळ्या वाजवा, जरा आनंद वाटेल मुलांना. आणि यानंतर तिसरा क्रमांकाचा, त्यानंतर जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूल तयार राहायचे, मंदिर करंजी पेठ आणि स्फूर्ती विद्या मंदिर. आता आपल्या समोर आहे सराहलीना स्कूल वाघ्यामुळे. त्यानंतर उत्तेजनार्थ यशोदा पब्लिक स्कूल.
केलं होतं.